गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये सारा आधार फाउंडेशनच्या वतीनं एकशे अकरा वधूवरांच्या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि सिने कलाकारांच्या उपस्थितीत आनंदनगर एम I D सीतील मैदानात हा विवाह सोहळा पार पडला. सारा आधार फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून समाजातल्या दुर्बल घटकांना आधार देण्याचं काम केलं जात आहे. सारा आधाराचे संस्थापक अध्यक्ष किशोर सोरखादे यांनी आठ वर्षापूर्वी समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील मुलामुलींच्या सामुदायिक विवाह सोहळ्याची परंपरा सुरू केली. यावर्षी तब्बल एकशे अकरा वधूवरांच्या लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी अनग- उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील, शिवसेना युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर, माजी नगरसेवक सचिन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं बेचरशेठ पटेल, जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अर्जुन सुशे आणि डेन एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांना उद्योगरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला.
जगन्नाथजी पाटील साहेब यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत आपण करावं. विशेष प्रेम करतो अशा सुप्रसिद्ध अभिनेत्री मला देखील विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची हास्य जत्रा
या विवाह सोहळ्यासाठी अभिनेत्री भार्गवी चिरमुले आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेते प्रभाकर मोरे हेही उपस्थित होते. तर प्रसिद्ध गायिका अवनी पाटील यांनीही आपल्या सुमधुर गीतांनी लग्न सोहळ्यात बहार आणली. संगीताच्या तालावर वाजत गाजत वधूवरांची वरात काढण्यात आली.
अंबरनाथ टाइम्सचा प्रकाशन सोहळा आपण आपल्या सगळ्यांच्या साथीनं आणि साक्षीनं या क्षणाला इथे पार.
या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी हजारो वऱ्हाडी उपस्थित होते. अंकित चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.